चल माय बाई, दोन दिवस झाले झाडायला पाणी नाही टाकलं. हा म्हणलं पाणी येईन तर काही गरज नाही. दोन दिवस झाले बाई पाणी नाही आलं, बदरलं. चल बे टाकू का झाडायला पाणी? <laughs> जीवावर आलं बाई जसं तर. काय हो माय पिंकी राहत होती. घेतलं बाई त्या बाईनं बोलावून. लयच बाई लयच नाटकी बाई भेटली बाई मा पोरीले. एक दिवस राहू देत नाही माहेरात. का बा ज्योती गेली का पिंकी? हा हो गेली माय, सक्कवूनच गेली ना. राहतो म्हणे ते आता. ह सासू बिमार पडली ना माय. मग आता सासू बिमार पडल्यावर सून कशी राहीन? दिलं बाई सकवूनच नेऊन दिलं माय तिच्या बाबानं. सहा वाजताच निघाले. आज तर पेरणं होतं आमचं, पराळल्या वावरात पेरायचं आहे ना. ट्रॅक्टर सांगितला आता बारा वाजता तर, अं, तिकून आले, तिच्या घराला नेऊन दिलं तिले आणि तसेच पलटले आणि पेरणं आता पेऱ्यावर गेली लागे सांगा. नाही नेऊन देत होती, पेरणं आहे तर पाहुणा म्हणे माई माय बिमार आहे आणि घ्यायले आता कालच येऊन गेले. कालच संग नेलं असतं तर पुरलं असतं ना माय. आज इतकं काय हेलपाटा बसल्या असत्या का माणसाले? हा कुमारले म्हटलं तर त्याचं तर माय काही सरतच नाही, काही कामात पडीन तो. अं, <laughs> असं का माय? काय झालं माय व गंगुले? गंगुले काय होणार आहे, नाटकं केल्याशिवाय काय येते? हा या कपडा दाखवतो ना. कम पोरीचा कपडा पोरीच्या अंग नाही नेला का? पोरीचा नेला ना माय. आता <laughs> पोराचा आहे आपल्या अंग. अन हे पोरीला आपण जो डाग घेतला तो काय घेतलं बा मग? काय घेतलं नवरीला माय? छोटं मंगळसूत्र घेतलं. ह जोडवे टोळल्या बांगड्या घेतल्या. <laughs> माय हौसच होती, मला काही बांगड्या भेटल्या नाहीत आयुष्यभर. मी या माणसाले मला बांगड्या द्या बांगड्या द्या करता करता काही दिल्या नाहीत. आता म्हणलं मला नाही दिल्या दिल्या मा सुनीसाठी घ्या. <laughs> घेतल्या माया सांगा. हा आयुष्यभर मला नाही घेतल्या बांगड्या आणि आता लागे सुनीले घेतले लागे. <laughs> मीच म्हणलं होतं त्याईले, म्हणलं आपण बांगड्या करू म्हणलं, असं म्हटलं तर जसं अं, सुनीले करू सुनीले करू. तर मग मी आता घेता का? तर मग घे- घेतल्या नाही ना. <laughs> त्याला वाटलं हिचा नादाचा आहे पहिल्यापासूनचा, घेतल्या मग. माय बाई व घरून बांगड्या घेतल्या का मग? हो का व नेकलेस इथं नेलता वाटते ना कुकाले? हो माय बाई, तू कुकाले नेलता ना माय नेकलेस. आता बांगड्या घेतल्या आणि ते लाईनी पोत घेतली मग पिंकी आहे की नाही तशीच घेतली, डिझाईन नाही आहे तशीच आहे. किती ग्रॅमच्या घेतल्या मग बांगड्या? सोनं तर माय भलकंच महाग आहे म्हणतात, माय सून सांगे बाई. मग काय तर माय सोन्याचं काय पाहता, लय महाग आहे. तरी तीस ग्रॅमच्या घेतल्या बाई दा दोन. आता सोबले पाहिजात ना हाताले. मी आता तेले म्हटलं होतं साठ सत्तर ग्रामच्या घ्या, ते मग ही मॅट झाली का <laughs> सोनं लय महाग झालं म्हणत तीस ग्रॅमच्या घेतल्या म्हणत मग. आणि मग ते छोटं मंगळसूत्र बाई ते बी साडेबारा का तेरा ग्रामचं काहीतरी असं काहीतरी आहे. हो ना, आता लयच बारकं चिरकं घेणे पुरत नाही ना, तुटते खंटे काय फायदा मग.
हो मग आता काय मा एकच सून दिलं तिले तर काय लोकांच्या घरी चाललं, तुमचं तुम्हालाच वापस येऊन राहिलं. हो पण तरी माहितीले दिलेले एकदा का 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 आपल्याला का वापस होते का? हा तिथंच झालं ते आता. <laughs> या बाई सुपारी तर घ्या. काय आले वा सुपारी न गिपारी काय नाही पाहिजे मले. आ मले दिसली मग पिंकी जाताना बनत होती मी, पण माहिती घाईत होती बाई, भरकन गाडी गेली. मी बाय माय राहतो म्हणेन गेली काऊन वा? म्हणून आली विचारले करतो हा धंदा. हो आता सकून माहितीचा स्वयंपाक करून दे ना. आता पोरगी गेली तर शिदोरी ना दे संग शिदोरी दिली करून आणि मा घरातला धंदा. पण आता हे पेरणं गेलं ना, मला माहितच होतं पेरणं ठरलंच होतं ना सगळं, पण तिला नेऊन देणं अर्जंट होतं ना, माय नेऊन नसं दिलं. अजून तुमच्या पोरीला तर तमाशा केला असता, तुमची पोरगी का वैखीची नाही तुमच्या? हं पा एवढं झालं तरी अजून सुधरत नाही काही. अशी जरा मा पोरीले हे नाही म्हटलं. हा असे त्रास देते, मुद्दा म्हणून त्रास देते म्हटलं तुमची पोरगी. आता अति होती तर लय तुमच्या घरी येऊन बसे. माय बाई माघारी येऊन बसे तो काय ते काय माय येऊन बसे म्हणून बसे त्याचा काकीच्या नात्यानं. अं, ते काय मला काय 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 पिंकीच्या घराने थोडी करे. अरे बाबू जेवणच करून जा आता. तर कुठं चालला? होमवर्क झालं का?
नाही, होमवर्क राहिलं. मला भूक नाही, थांब थोड्या वेळाने जेवतो. काय आ बाबा रे, शेव त्या भाजीत टाकले का? अरे मला तसेच खायचे होते ना ग मम्मी, तू त्याच्यात काऊन टाकले?
अरे तसे ठेवले खायले. भाज भाजी केली ना शेवाची, मस्त शेवाची भाजी केली, लगे पुदिन्याची चटणी केली, पोळी आहे, जेवण करून घे ना.
नाही, मी भात जेवतो, पोळी नाही पाहिजे. भात केला का?
काल भात केलता रात्री तर किती तू दांगडू केलता का रे सोम्या? हा आज तुला भात नाही तर भात पाहिजे.
तू असंच करत ना, मला ज्या दिवशी जे पाहिजे ते तू करतच नाहीस. रात्री मला पोळी जेवायची होती तर ते भात केला, आता मला भा- भात जेवायचा आहे तर आता पोळी केली आणि तू मलाच म्हणतो अजून. तू त्या मोनीच्याच मनाचं करतो. रात्री तिला भात खायचा होता तर तू भात केला, आता तिनं सांगितलं असेल तुला की पोळी कर म्हणून, म्हणून ते पोळी केली. तू सगळं मोनीचंच ऐकत जाणं, मला तू काहीच ऐकत नाहीस ना. मी जेवतच नाही.
पाय किती आगाऊ कट्टाय. अरे जेव ना, भाजी पोळी आहे ना चांगली.
नाही, मी भातच खाईल. तू माझ्यासाठी भात करशील तर मग मी जेवीन, नाही तर मी काही जेवत नाही. चाललो मी खेळायले.
खेळायला काहून अभ्यास नाही राहिला का? अभ्यास कर, मग ट्युशन चालू होते. चल आज लवकर बोलावलं पोरायले. एक बॅच तीन वाजताचीच आहे, तू तीन वाजताही बस जो त्याच्यात.
जाय वा, तुम्हाला तीन वाजताच्या बॅचमध्ये बसवतो, सात वाजताच्या बॅचमध्ये बसवतो. मला जीव आहे की नाही आहे? मी नाही बसत, मी एकाच बॅचमध्ये बसीन कोणतेही.
अरे घरी शिकून राहील तर घे ना शिकून, तसं शिकवता येत का मग? मला वेळ भेटते का मग? तुझं होमवर्क करून घे जो. हा होमवर्क करत बस जो तुझं एका याच्यात. तसा भल्ला गेला लक्ष देणारा आणि शिकणारा आहे. घरी ट्युशन चालू, इकडे तिकडे हिंडल्यापेक्षा ट्युशन मध्ये बसलेलं बरं नसते का?
हा हा असं कुठे असते काही बी? घरी आहे तर का मग काय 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 तू तो दिवसभर दिवसभर बाकीच्या लेकरीला ट्युशनले बोलावशील तर मला तू दिवसभर बसवशील. माझी जीव आहे की नाही आहे?
बाय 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 बाय, किती तुला जीव हो, जीवच जाते अभ्यासानं नाही. किती लोक मेले रे आज लोक अभ्यास करू करू. हा चालला मोठा नाटकं करते. चल मुकड्यानं जेवण करून घे आणि तुझं होमवर्क असेल तर काही करून घे. आणि मग आज अं, तीन वाजता येतात एक बॅच, तीन वाजताची येतात बस जो. आणि मग सात वाजताच्या याच्यात मग डबल तुझे रिव्हिजन होते.
आ एका एका एकच दा बसीन मी ट्युशनले. अन तू बाकीच्या लेकराले कोण नाही बसत मग दोन दोन खेप? मला दोन दोन खेप बसवता.
अरे मूर्ख, ऐकत नाही बाई पोरगा. जाय. काय रे सोन्या, कुठे चालला? तुला आई आहे का घरी?
हाव काकू, माई आई घरीच आहे.
हं, काल आली भाजी मागायला आली नाही अय दे बोळ्याची. काही भाजी करत नाही, काही स्वयंपाक करत नाही. बरोबर येते तिला समजते यायचा स्वयंपाक झाला का वाज जाते का काय सांगा, बरोबर येते. आपण नसलं तर आपल्या लेकराला एक पडीभर भाजी नाही देत. आणि आम्ही काही केलं की चालली मागेले. केलंच नाही ताई, आज स्वयंपाकच केला नाही, करायचाच राहिला. ऐ बोळ्याची. ओ बाई, मी आता सोन्याला विचारलं, म्हटलं तुला काय करून राहिली रे, झालाय वाटतं स्वयंपाक गियपाक. हो झाला, आताच झाला, बस आवरलं आणि झाकूनच राहील ती. तुझा झाला का? नाही ना, असतं बाई सकाळून उठली ना शपा मोठ्या बाई, मला उठताच नाही येत जाय. काऊन रात्री लय जेवली होती का? नाही तंद्री लागली शिन म्हणून उठता येत नाही. <laughs> काय माय मजा का करता? नाही ना माय बाई. अव पा, बेडच्या खाली असा पाय दिला. आता आमचा बेड किती मोठा झाला, मोठी गादी आणली ना त्याच्यावर करून. तुम्हाला तर पाहिली नाही का तुम्ही? आलाच नाही. नाही ये जाना पाय जाना, नवीन पलंग घेतला ना म्या. मग काय तर हं, तुम्ही न त्या आती तिकडे जायला होत्या तुमच्या आईच्या घरी, मी पेढे वाटले माय. पलंग घेतला तर पट्टा पलंग घेतला. हो ऐसपैस झाला आता. पण हे बाई अशी उठली व माय, खाली पायच ठेवला. बाई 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 बाई, अशी लचक आली व पायात बाई, सरकाई ना होईन उलटाई ना होईन, कसोच्या कसोच होय बाई, उठताही नाही बसताही नाही. मग ल- म- आता म्हटलं झालं मोडते बाई पाय. पण बाई मला कहू लय वाखड. मग मी बसली बाई, त्याला बाम लावलं, तेल लावलं. रोशनचे बाबा तर म्हणत चला दवाखान्यातच जा लागते. आणलं मला हालताही येत नाही, उचलून नेसान तर येतो दवाखान्यात, तर अतिच मरतो. शेवटी मग रोशनच्या बाबानं शकून दिला, लागे मलम होता तो लावला, म्हणून आता चालता आलं, नाही तर चालतच नाही ना. काहीच नाही केलं बाई माझ्या सकाळपासून. हा बा आपली बुडी कशी आहे आता दिसत नाही का? एवढं सुनेचं दुखून राहिलं तर उलसक काही करा. अहो माय, घराला फळा नाही लावला ना चहा केला सकाळचा ना काहीच नाही. हो माय, माय लेकरं तसेच गेले बा शाळेत. मग त्याच्या पप्पानं त्याला बाहेरचं दिलं हॉटेलचं काही नाश्ता. हा अजून घरी बुडीनं कणिक नाही भिजवली, काहीच नाही केलं. आता सुनेचं दुखून राहिलं काही तर तुम्ही बरं केलं बाई मोठ्या बाई इकडे चालल्या आल्या, जाऊ द्या तिकडे. मग आता भती बाई घरच आहे निरा.
घर कसला ग? एवढं मोठं त्यांचं पेन्शन तुला भेटते, एवढं मोठं घर भेटलं, हा अजून काय पाहिजे? आमच्यासारखं थोडी आहे हातावर पोट. ते पुरलं बाई हो. मग काय तर हे का सोपं आहे का? कोणाचं पेन्शन खाणं आणि कोणाच्या घरात राहणं. सासू सासरे अदगो अदगो मारतात माय बाई, अन करत काही नाही. ते बाकीचे असतात बाई सासरे. काय बाई चांगले सासू सासरे आहेत जगात. मला तर मेलीचं नशीबच फुटकं. बाय बाई बाई शेवाची भाजी केली का? <laughs> सांग बाई. अहो रोशनच्या बाबाला इतकी आवडते शेवाची भाजी. मा रोशन लय आवडते ना. हम्म माहीतच होतं मला. केलीच ना शिल्लक, मला माहीतच आहे ना. इले वाद जाते हे मागेले येते. काही केलं ना बाई, आपल्याला तर खायला भेटतच नाही, हिसा पाडतेच नाही राहत त्याच्यात. मला तर वाटते आता हिच्या घरचा स्वयंपाकही मलाच करा लागत जाईल. जाय आण मग वाटी गिटी देतो ना भाजी. अ, नाही हो माय, अं, तुम्ही का शिल्लक केली माय बाई? आहा, मी करतो, मी का करत नाही. हम्म, आत्ता मसाला वाटतो मी तर, तुम्ही तरी मिक्सरातून काढला असेल, मी तर पाट्यावर वाटतो, पण होतच नाही ना बाई माझ्यानं. हा बा, ही मान दुखते होती, पाय दुखते, काय नाही दुखत सांगा बाई. असा हात केला की बल कसा हात दुखते बाई, काहीच नाही होत माझ्यानं. देता का वाटीभर भाजी मग? हं, वाटीभर भाजी नेतो, पोळ्या करतो बाई आता कशा तरी, होतच नाहीत लाटणं. आता तुम्ही का पोळ्या केल्या असतील माय शिल्लक? हो शिल्लक नाहीत केल्या, पण नाही आता एवढं दुखून राहिलं तुला तर का लेकरायले काय उपाशी ठेवतं? जाय नी थांब, बा- भाजी देतो आणि पोळ्या देतो लेकरायले. आता एवढ्या तर मी काही केल्या नाहीत. हा आता मग त्याचं कसं बाकीचं यायचं आपच टाकीन बुडी, बुड्याची आणि बुडीची भाकर. मी काय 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 मरू काय, माझ्यानं होत नाही बाई हो. पहा ना, माझ्या लेकराचं नाही करणं होऊन राहिलं. हे बा हात पा असा मग गेला पुढेच नाही येऊन राहिला. असं होते ना बाई, अकडतेच मांग सारं. बुडीला म्हणून टाका तुमच्या दोघांच्या भाकरी टाका का तिकडे खिचडी रांधा. मी काय करू, तुमच्या घरची नेतो आता उलशीक भाजी आणि पोळी, आणि मा रोशनले आणि रोशनच्या बाबाले जीव घालतो. मी जेवीन तर जेवीन, नाही तर उपाशी राहीन. मला काही नाही, अंगच तसं दुखते ना बाई, मला खास घास गोड नाही लागत असा. चटणी आहे का माय? पुदिनाची दिसते, वासले साजरा येऊन राहिला. थांबा, पण चटणी द्या, उलशीक भाजी द्या आणि बाई पाच सहा पोळ्या द्या, भागवतो त्याच्यात. मग मी वाटी आणतो मी, थांबा, तुमच्या घरची काय देऊ नका उगाच, मी आणतो. चल बाई आणतो बाई. लागला बाई सकाळच्या स्वयंपाकाचा मेळ. जाऊ दे तिकडे, तसंही माझी जीवारा चालतं सब स्वयंपाक करणं. आता काय रोशनच्या बाबाला काय माहीत होते कुठून आणलं, म्हणून पोळ्या केल्या उलशा कमी. आता भातगी टाकून देईन निपूर शिपूर. रोशनले आणि रोशनच्या बाबाला जीव घालतो आणि मी जेवतो. बुडाबुडी पाहत राहत त्यायचं, खावत का उपाशी राहतो. म्या का ठेका घेतला काय? हे तीन मोठीच्या घरी जे आली मोठी नका एक दिवस जीव नाही घालाव का सासू सासऱ्याले? हं, माल्यावरच आहे माय सारं. जाऊ दे बाई तिकडे, आजच्या स्वयंपाकाचं तर गेलं बाई टेन्शन. अरे बाई पाव बाई पा, मोठ्या बाई पा कसा पाय दुखते. हो गळ्यातच बांधा लागते तोल्या तो. जाय आण लवकर वाटीन काही आण ने. हे बाय ट्युशनचे लेकरे येतात, मग मला ट्युशन घ्यायला लागते अजून. चल बाई टाकतोच भात, नाहीतर आता पोळ्याची निपूर येतेच. जाऊ दे, नाहीतर सोन्या म्हणे भात टाक भात टाक, टाकून देतो भात. आपस लेकर भात खातात.
हिनं ऐदे बुडीच्या मुद्दामून केलं नाही ना, आपल्याला नाही म्हणा वाटत नाही. लवकी ऐदी बाई नसावा बाई, खरं ना ऐदीपणाची कहर आहे माय देराणीची तर. आता काय बुडाबुडी काय खातात काय माहित, जाऊ दे तिकडे, मी किती देत राहू. चाल बाई, किती उशीर झाला व. माय बाई काय करू राहिला व आता बाई, मस्त आहे बाई बुडीचं काम, एक भाकर टाका आणि दोघाई मिळून खा आणि दिवसभर आराम. माय कुठे गेलता गंगूबाई? इकडे गेलती माय बाई, वावरात गेलती चक्राले. पेरलं का? हा ना पेरलं ना, एक वावर पेरलं ना, आता गेलती चक्राले. मग मला निघालं नाही निघालं असं का निघालं का मग? नाही काय साजरा निघालं नाही. माय बाई लयच घाईत हा. हो ना माय बाई, घाईत कायच व, वावराला गेली आता बाई, इतका घामा जोकील झाला जीव असं वाटते, काही काही अंग टाकतो आणि काही काही नाही. हा, काय सवय नाही ना माय तुम्हाला कामाची म्हणून, नाही तर आम्हाला काय आता दिवस रात वावरात होतं, धंद्याची सवय नाही तुम्हाला म्हणून होते तसं. कालच बाई करता करते ना पोरग, आता गडी माणसं लावाव, काले उगात होत नाही तरी जाता माय, तुम्हाला गरजच का हाय माय बाई? हा अ माय गरज नाही पण तरी जीव मग करायते का, जाच वाटते पाच वाटते वावर पेरलं तर निघालं नाही निघालं म्हणून गेलते. होत नाही आता महाराजा नाही काही केलं नाही ना म्या बापाच्या घरी काही करा लागलं नाही. मोठ्या लोकांची पोरगी हा, मोठ्या लोकांच्याच घरी दिलो हा, <laughs> काही जीवाले कामाचं सवयच नाही ना शरीराले, माझ्यानं होत नाही काही, आपल्याला करायचे कामही नाही हो बाई, काय आले सांगा. पण जातो आता साठी जाव. हो माय बाई, तुम्हाला काही गरज नाही माय, तरी बी मोठे लोकांच्या घरचे जातात, पण तुम्ही तुमच्या घरचे तुम्हाला नाही माय गरज, बराबर आहे. असो बा काही ते शांतीसारखा नाही. हम्म तिले तर बाई निरा निरा कायची हवा आहे काय सांगा बाई, बाई पेरण्यावर होती ना माय उन्हाळ्याले. मी आता म्हटलं माय काय काय गाठोडं बांधून सगळं येते का काय सांगा शांती, लयच हावरट आहे ना बाई, एक बाई शिल्लक लागी मजुरी शिल्लक जाईल म्हणून सत्ता करते. काय माय बाई, सुनीली नेलो ना माय, सुनीली नेलो, मादारूनच गेल्या दोघे सासूना, पेरणं होतो त्या रोजी सांगा, उलसक ताण लेकरू सुनीले नेलो बाई वावरात. मग शांती का सोपी दिसते का तुम्हाला? सुनीले सुखानं राहू नाही देत काही. आता एवढा मोठा पैसा तिच्याही घरी आहेच ना, आता आमच्यापेक्षा कमी आहे पण आहेच ना. हा तरी बाई सुनील वावरात नेलं, ताण लेकरू घेऊन गेली व माहिती पोरगी. शांतीचं बाई लयच हावरट आहे बाई निरा, तिचा नवरा माहिती ती फोन उन्हाळ्याले अन लागे पोरगो अन लागे सून अन हिरभर नातून ते बाई सबन माय पेरण्यावर. मी तर म्हटलं माय बाई यायच्यासारखी असा गरिबीची जात नाही ना, काय होतं हो त्याच्या घरी सवय. ती शांताबाई गरीबाचीच आहे ना, बापाच्या घरी सबन करेल आहे त्यानं, त्याच्यानं त्याला सवय आहे बाई. आता मला कसं आहे, मा बाबाच्या घरी मला काहीच करायचं काम नाही पडलं, मोठ्या लोकांची पोरगी हाव मी. हा असं पायाले माती नाही लागे मा लग्नाच्या आधी तो अति तरी माय यायच्या घरी मी वावराला जातो. मग मा बाबाच्या घरी तर बाई सोन्याचा धूर निघते, काहीच करा लागत नाही.
हो ना माय, बरं आहे माय. त्या धुराचा फपुळा जरसा इकडे उडाला असता, चालला असता. आ? काय नाही मॅ म्हणलं माय थकले असतान, जा म्हणलं घरी माय बाई. हं. काही चहा गी प्या, अंग टाका, आराम करा, पंखा लावा, बरं वाटते. गरमाईलोय होते ना माय बाई, जीव तर घाय भरते बाई. अ मी एशीच लावत असतो, माघारी एशी आहेत ना, मग कुलरात ती मला होत नाही. कोणाच्या घरी गेली त्या रोजी बाई, हो म- मन करणाच्या घरी दुपारून घंटाभर त्या कुलरात बसली बाई, मुले सहनच नाही होय बाई. मी आणलं बाई, मला गरमीच होती बाई हो, मला एशी शिवाय गमत नाही. हं, मी मा घरी गेली आणि एशी लावला, आताही मी एशी लावतो आणि झोपून राहतो. मग मला असं तसं जमतच नाही ना. हाय आता आपल्या नशिबानं. हं. हं, का हाय जातो बाई आता, अंग देतो आणि एशी झोपतो जरा शिक. हो जा माय बाई. असंच गर्व आहे काय सांगा माया बाईले तर बाईले ना बोलायले बसले की नाही रा बस स्वतःचाच मोठेपणा गर्व. आमच्या घरी हे ना मा घरी ते काय माय बरं हाय माय, हाय माय मोठ्या लोकांच्या आपल्याला काय माय. चल बाई कुई देऊ माय बुडा जे आले बोल बाई, बुड्याले सत्तर आहे, जाऊ नको म्हणलं तर ते जाऊन बसतात. बसले ना आता माणसाईत, आपल्याला इकडे बसा लागते वाट पाहत. भाकरी थंडीगार होते, चावत नाही, मग मग स्वतःच कल्ला करतात, चावत नाही चावत नाही. गरम गरम भाकर झाली, गरम गरम जेवून घ्यावं आपलं मोकळे नाही, बसतात हिंडत. आ, या ना म्हणलं जे आले का भूक नाही लागली का? या इकडे, मला भूक लागली, भाकर थंडी होऊन राहिली, या जेवायले. मामाजी त्या आते बाई आवाज देऊन राहिले ना जेवायले, द्या बाई झाडून द्या त्याले. त्याले का हाय माणसाईच्या गोष्टीनं त्याचे पोट भरतात. आपल्याला इकडे जेवण झालं भांडे कुंडे घासणं हे करणं, त्याला काय ताटलं उठलं की झाले मोकळे हिंडायले डबल ते आपल्याला ठेवतात टांगून.